बोलती पुस्तके.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण एकोणतीसावे.
ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
गोसाई नगरच्या बसमध्ये बसलो. मनात आलं, गोसाव्यांचा गाव असेल का हा? गावात गोसाव्यांची वस्ती जास्त असेल का? गाव छोटं असेल की मोठं? विचार करता करता झोप लागली. जाग आली तेव्हा बस थांबली होती. लोक उतरत होते. कुठलं गाव आहे? एकाला विचारलो. गोसाईनगर. तो म्हणता सॅक घेऊन बस स्टँडवर उतरलो. स्टँड मोठं होतं. स्टँडभोवतीचा परिसर मोठा होता. स्टँडवर चहाची खोकी होती. एक हॉटेलही होतं. प्रचंड तहान लागली होती. भूकसुद्धा लागली होती. चहासुद्धा घेतला नव्हता सकाळपासून. पण तरी आतल्या हॉटेलमध्ये न जाता मी बाहेर जायचं ठरवून बाहेर जायचा रस्ता कुठं आहे ते पाहू लागलो. बाहेर कुठून जायचं हे समजतच नव्हतं. एका तरुणाला विचारलं, बाहेर जाण्याचा रस्ता कोणीकडे आहे? त्यानं बोर्ड दाखवलं. त्या बाजूने चालत गेलो. तेवढ्या वेळात कितीतरी बसेस आत येत होत्या. त्यांच्यावरचे गावचे बोर्ड वाचून गंमतच वाटत होती. हल्लाची वाडी, बाबुली, तांडेलगाव, असनी, चोपणी, फाळका, गावांची अशी नावं वाचून हसू येत होतं. मग वाटलं, परक्या मुलकातला माणूस आपल्याकडे आल्यावर त्यालाही आपल्याकडची चिंचवाड, धरणगुत्ती, उचगाव, अत्तिगरे, मुळशिंगी, कुडित्रे सारखी गावांची नावं वाचून गंमतच वाटली असती. हसत हसत स्टँडमधून बाहेर पडलो तर रिक्षा, रिक्षा, साहेब कुठं जायचं आहे? रिक्षावाल्यांचा भोवती ससेमिरा लागला. नाही नको म्हणत त्यांना सोडून मी बाहेर आलो. एका चहाच्या टपरीसमोर येऊन एक कप चहा द्या म्हणालो. साधा की स्पेशल? त्यानं विचारलं. स्पेशल एक कप चहा घ्या. की तेवढ्याच पैशात दोन कप साधा चहा घ्यावा असा विचार करत होतो तर मन म्हणालं, लेका भूक लागली आहे तर दोन कप चहा पी, तेवढ्याच पोटाला हजार, सोबत ब्रेड खा म्हणजे भूक पण मारता येईल सकाळची. काय हे? बायको वैतागून म्हणाली, पोट मारून एवढी काटकसर करायला कोणी सांगितलं होतं? माणसानं असं उपाशी का फिरावं? पोटभर खाऊन पिऊन फिरावं ना. भिकेचे डोहाळे लागल्यासारखेच फिरलात की काय? बायकोच्या बोलण्यानं स्टँडवरच्या टपरीसमोरून थेट घरात आणलं.
लक्षात आलं, आपण घरातल्यांना सांगतोय आपले अनुभव. हे करताना आपल्याला सहजपणे दोन्हीकडे वावरता यायला लागले. त्याची गंमत वाटली. क्षणात घरात तर क्षणात भटकंतीच्या वाटेवर. वा, मी माझीच पाठ थोपटून घेतली. सुलू म्हणते ते बरोबर आहे. आई पण म्हणाली, उपाशी फिरायला तुला काय भीक लागली की काय? तसं नव्हे आई, आईला पटवून देत म्हणालो. मी ठरवूनच गेलो होतो घरातनं की जास्त पैसे खर्च करायचे नाहीत. आपण काही मजा करायला चाललो नाही आहोत, तर असंच फिरायला चाललो आहोत. काही न ठरवता मिळेल त्या एसटीत बसायचं आणि पाहिजे तिथं उतरायचं, निरुद्देश फिरायचं. पण मला या फिरण्यात माणसं समजत गेली. गरीब कष्टकरी माणसं कशी जगतात हे अनुभवता आलं. खरी माणसं, खरा समाज बघता आला. यांचे अनुभव तर आपण सगळ्यांनीच घेतलेत की बाबा, यश भावूक होऊन म्हणाला. मोठ्या कष्टात अर्धपोटी राहून दिवस काढलेत आपण. लहान होतो तरी शेतातल्या घरातलं सगळं आठवतं मला. सगळं लक्षात आहे. तुम्हाला तुमच्या काकांना घरातनं बाहेर काढलंय, हाकलून दिलंय. शाळेत शाळेत पोरं चिडवायची. कुणी म्हणायचं भिकाऱ्यासारखं शेतात जाऊन राहिलाय, तर कुणी म्हणायचं आता भीकच मागावी लागेल तुला. एका पोरानं नक्कल केली, भाकरी वाढ माये, शिळं पाकं काही असलं तर वाढ. पोरं हसली आमच्यावर. एकटा म्हणाला, आता शाळा सोडायला लागेल तुम्हाला. यश रडकुंडीला येऊन म्हणाला. त्याचे डोळे डबडबले होते. अरे पण हे तुम्ही कधीच सांगितलं नाही आम्हाला. मी म्हणालो, विनाही कधी बोलली नाही. विनाला मी सांगितलं होतं. यातलं आपण बाबांना काही सांगायचं नाही. बाबांना त्रास तर होईलच, पण बाबांनी शाळेत येऊन शिक्षकांना सांगितलं किंवा मुलांना विचारलं तर मुलं जास्त चिडवतील. त्यापेक्षा आपण त्यांच्याकडे लक्षच द्यायचं नाही. आपण आपलं लक्ष अभ्यासात लावायचं आणि चांगल्या मार्काने पास व्हायचं. बाबा, विना फार शहाणी. तिनं ऐकलं? कधीच तिनं याविषयी घरात सांगितलं नाही. हे सगळं अजून आठवतंय मला. शाळेत असं काही घडत असेल याचा मी कधी विचारच केला नाही. माझ्या लक्षात सुद्धा कधी आलं नाही रे. सायकलवरनं तुम्ही दोघं मजेत जाता असंच वाटायचं मला. ते जाऊ दे बाबा, पुढं सांग. अरे पुढच्या काळात मला त्या सगळ्या गोष्टींचा विसर पडला. तुम्ही मोठे झालात, विना अमेरिकेला गेली, तुझं लग्न झालं.
मिळवती बायको मिळाली. घरात तेथे मिळवते झाल्यामुळे आपण थोड्या प्रमाणात का होईना सुखवस्ती झालो, मध्यमवर्गीय झालो आणि एका चाकोरीत फिरत राहिलो. रोज सांगलीला जाऊन येऊन नोकरी करणं, घर आणि बँक, बँक आणि घर याला कंटाळा होतो. शिवाय रोजचा एस टीतला प्रवास गर्दीचा, जीव वैताग होता रे. म्हणून फिरायला बाहेर पडलो आणि गरजेपेक्षा जास्त पैसे खर्च न करता फिरत राहिलो. लॉजसाठी सुद्धा पैसे खर्च न करता फिरत राहिलो. कधी स्टँडवर, कधी देवळात, कधी चावडीच्या कट्ट्यावर, कुठे जागा मिळेल तिथे झोपत होतो. कष्ट करून जेवत होतो. एकदा तर भिकाऱ्यांच्या सोबत बसून भीकसुद्धा मागितली. ई करत नंदा म्हणाली, हे म्हणजे अतिच झालं बाबा, भीक मागणं म्हणजे टू मच. तसे बाबा म्हणाले, अनंता खूप मोठं धाडस केलास की रे, सोपं नाही हे, खऱ्या जगण्याला भिडलास लेका. खरा आहे आजोबा, यश म्हणाला. आता मीही असा फिरेन, काहीही न ठरवता निरुद्देश भटकेन. एवढं सोपं नाही ते. नंदा हसत म्हणाली. सकाळी उठल्याबरोबर स्पेशल चहा लागतो, तोही निरशा दुधाचा. मलाही तसाच लागायचा आणि सुलू तो आणून हातात द्यायची. पण आता बाहेर पडल्यावर समजलं, फक्त हे आणि एवढंच म्हणजे जाणं नव्हे. खरं जाणं जगण्याशी दोन हात करणं, त्यास होरपळणं आणि पुन्हा उठणं, ही खरं जगणं आहे. ते घरात चार भिंतीच्या आत सुरक्षित जगताना समजत नाही. ते मला समजलं, मी ते अनुभवलं. तेव्हा लक्षात आलं, आपण किती स्वार्थी असतो. आपण स्वतःपुरतं जगतो. खरं म्हणजे आपण आपल्या कोशातच असतो. पण मला माझा कोश फोडायचा आहे एकदा, यश म्हणताच मी म्हणालो. जा, खरंच जा. अशा फिरण्यानं माणूस आत्मपरीक्षण करतो, स्वतःच स्वतःची परीक्षा घेतो, स्वतःला सोलून काढतो आणि शहाण्या समंजस होतो. तू तसा झालायस की नाही हे आम्ही ठरवतो आणि आलेलं शहाणपण किती दिवस टिकतं ते पण पाहू. तू पुढचं सांग, आई म्हणाली. चहाच्या टपरीसमोर चहा प्यायला थांबलास, चहा मग साधे साधा घेतलास की स्पेशल घेतलास? आईनं विचारलं आणि मी पुन्हा घरातून जणू चहाच्या टपरीसमोर जाऊन बसलो.
चहावाल्याला म्हणालो, दादा दोन कप साधा चहा द्या आणि चार बिस्किटं ब्रेडसुद्धा द्या. त्याने दोन कप चहा एका स्टीलच्या ग्लासमध्ये घेतला आणि स्टीलच्याच प्लेटमध्ये चार स्लाइस ब्रेड देऊन म्हणाला, घ्या. चहात बुडवून ब्रेड खाताना बालपण आठवलं. ब्रेड आणि चहा म्हणजे तेव्हाचा चहा पाव. पाव म्हणजे ढब्बू, गरगरीत असला बनपाव. वरच्या बाजूला तेलकट तपकिरी झाक आणि बाजूला पांढरट लुसलुशीत भाग चारही बाजूला. चहात बुडवून तो पाव खाताना भारी वाटायचं. कपातला चहा संपला तरी हातात पावाचा तुकडा शिल्लक असायचा. आईकडून पुन्हा चहा घ्यायला लागायचा. ते सगळं आठवलं, हसायला आलं. नंतरच्या काळात म्हणजे मुलं मोठी झाल्यानंतर चहा पाव गेला आणि ब्रेडच्या स्लाईसवर लोणी मेथकूट किंवा तूप मेथकूट खाण्याच्या सवयीने चहा पाव विस्मृतीत गेला. तो आता पुन्हा आठवला चहात बुडवून ब्रेड खाताना. माणूस किती बदलतो हे लक्षात आलं. चहा पाव, चहा चपाती, तीही शिळी चपाती, त्याचे तुकडे करून गरमागरम चहात टाकून ते मऊसूत मुरलेले. चहात एकजीव झाले चपातीचे तुकडे चमच्याने खाताना किती सुखद वाटायचं. त्या आठवणीसरशी त्या मोरावाली गावातल्या बाईनं दिलेला चहा चपाती आठवली. मन भरून आलं. पोटात भूक वखवलेली असताना काही खायला मिळणं यासारखा आनंद नाही, यासारखी तृप्ती नाही. तीच तृप्ती चहा ब्रेड खाताना पुन्हा आली. पेट भरल्यासारखं वाटलं. नवे पोट भरलंच. आता काही काम नव्हतं. पोस्टाची काळजी नव्हती. दिवसभर गावातून फिरत राहिलो. मोठ्या रस्त्यावरून गल्लीबोळातून फिरत राहिलो तरीही गावात मोठमोठ्या इमारती होत्या. हॉस्पिटल्स होती, अपार्टमेंट्स होत्या, शाळा होत्या, कॉलेज होतं, गावात नगरपालिका होती, देवळं तर होतीच होती. फिरता फिरता एका छोट्या गल्लीत गेलो. या गोळाधोळाच्या स्वयंपाकाचा मस्त त्रास आला. तोंडाला पाणी सुटलं. चहा ब्रेडनं पोट भरलं असूनही खायची इच्छा झाली. पाय रेंगाळले तर अजून आतून मन म्हणाले, अनंता चल, इथं कशाला रेंगाळतोयस? तोंडाला सुटलेलं पाणी गिळ आणि चल पुढे. इथं कोणी आत जेवायला बोलावणार नाही तुला. कर्नाटकातली पुनरावृत्ती इथं होणार नाही, चला पुढे. आणि कर्नाटकातल्या त्या अनुभवाचं हसू आलं. होतीच ती तशी गंमत. म्हणजे माझ्या दृष्टीने गंमत होती, पण त्यांच्या दृष्टीने ती गंमत नव्हती. तर भावनावस्थेतला आपलेपणा होता. त्याचं काय झालं?
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.